नमस्कार. साहित्य संध्या आयोजित ऑनलाईन कविसंमेलन यामध्ये मी कांचन सुनील मुन आपल्यापुढे एक माझी स्वरचित रचना सादर करीत आहे. रचनेचे नाव आहे माणूस. कठपुतली बनून राहिला, कठपुतली बनून राहिला, तू फक्त नावालाच उरला. नको मानवा पाहूस अंत, नको मानवा पाहूस अंत, तुझा काळ आता सरला, तुझा काळ आता सरला. निसर्गाला निसर्गाचा केलास तू घात, निसर्गाचा केलास तू घात, तुझेच कल्याण सदा विचारात. पहा मानवा, पहा मानवा माझा हा अंत, पहा मानवा माझा हा अंत, आले आता तुझ्याही दारात, आले आता तुझ्याही दारात. जागे होऊ, जागे होऊ मानवा शोध घेत, जागे होऊ मानवा शोध घेत पर्यावरणाच्या संतुलनाचा, जागे होऊ मानवा शोध घेत पर्यावरणाच्या संतुलनाचा. संकट अनेक पावलोपावली, संकट अनेक पावलोपावली, प्रश्न मोठा जीवन जगण्याचा, प्रश्न मोठा जीवन जगण्याचा. तुझी मौज सरलीच आता, जगणं अवघड जाणीव मना. तुझी मौज सरलीच आता, जगणं अवघड झालं जाणीव मना. माणुसकीचीच ठेवून जाण, मदतीचा हात द्यावा हा जना, मदतीचा हात द्यावा हा जना. संस्कार घडले याच मातीत, संस्कार घडले याच मातीत, ऋण विसरून चालेल कसे आता. जीवाची पर्वा न करता लढत राहा, जीवाची पर्वा न करता लढत राहा, होईल संकटातून मुक्त ही धरणी माता, होईल संकटातून मुक्त ही धरणी माता. खूप खूप धन्यवाद.